खालापूर तालुक्यातील असणाऱ्या ग्रुप ग्रामपंचायत देवन्हावे परिसरातील दवेली, देवन्हावे, मिरकुटवाडी या गावातील विद्यार्थ्यांचे बारावीमध्ये उत्तीर्ण झाल्याबद्दल ग्रामपंचायत देवनावेच्या वतीने सत्कार स्वागताचं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी ग्रुप ग्रामपंचायत सरपंच देवन्हावे अंकितजी साखरे, तसेच माजी उपसरपंच संजयजी कडव, नितीनजी चौधरी, श्रीकांत पाटील, ज्ञानेश्वर चौधरी, अखिल साखरे, शैलेश अंबवणे, सुनीता जाधव, पांडुरंग पाटील, शरद चौधरी, तसंच पाल्य रमेश पाटील, जगदीश चौधरी, मनीष केदारी व सरपंच रत्ना वाघमारे, उपसरपंच भूषण कडव, भगवान पाटील, मनोज पाटील, वृषाली नलावडे व उत्तीर्ण झालेले विद्यार्थी आर्या नितीन चौधरी हिला 70.50% तर साहिल सुनील पाटील याला 66, कुणाल यशवंत पाटील, सोहम सुनील चौधरी, सृष्टी जगदीश चौधरी, सांगडेवाडीमधून भूमिका पांडुरंग पाटील व दहिलीमधून श्रावणी श्रीकांत पाटील, ऋतिका रमेश पाटील, सानिया मनेश केदारी अशा गुणवंत विद्यार्थ्यांचे स्वागत देवन्हावे ग्रामपंचायतच्या वतीने आज करण्यात आले. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूजने.
आज ग्रुप ग्रामपंचायत देवनावेच्या वतीने बारावीत उत्तीर्ण झालेल्या मुलांचा सत्कार करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही सत्कार समारंभ पार पाडला. त्याबद्दल 10वी 12वीत पास झालेल्या मुलांचे अभिनंदन.
काल बारावीचा निकाल लागला. सर्वप्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे विद्यार्थी बारावीमध्ये उत्तीर्ण झालेले आहेत त्या सर्वांना मी ग्रामपंचायत देवनावेच्या वतीने शुभेच्छा देतो. तसेच जे अनुत्तीर्ण झालेले आहेत त्यांनी खचून न जाता नव्या जोमाने आपण पास कसं होऊ आणि पुढील शिक्षण आपलं कसं आपण चालू राहू यासाठी प्रयत्न करावं, त्यांनाही त्यासाठी शुभेच्छा देतो. काल निकाल लागल्यानंतर <clears throat> आमचे सहकारी अखिल साखरे आणि बंटी नलावडे यांच्या संकल्पनेतून विषय आला की आपण दरवर्षी ग्रामपंचायतीच्या वतीने सत्कार करतो, परंतु निकाल लागल्या लागल्या आपण सत्कार करूया. तीच गोष्ट मी आमचे माजी उपसरपंच आणि आत्ता माजी सरपंच भगवानजी पाटील, माजी उपसरपंच मनोजजी पाटील यांच्या निदर्शनास आणली. सर्व सदस्यांना सांगितलं, त्यांनी सर्वांनी होकार दिला. त्याप्रमाणे आज आम्ही तो सत्कार केलेला आहे. आपल्या ग्रामपंचायत हद्दीतील जे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत त्यांना प्रोत्साहन देणं, त्यांना मोटिवेशन करणं, त्यांच्या कुठल्या समस्या आहेत त्या समस्या पूर्ण करणं शिक्षणाबाबतीत, साठी आम्ही हा सत्कार आयोजन केलेला आहे. भविष्यामध्ये कुठल्याही गरज लागली तर ग्रामपंचायत कायमस्वरूपी विद्यार्थ्यांच्या आणि त्यांच्या पालकांच्या बरोबर असेल, एवढं मी सांगतो. आणि सत्कार करून आम्हा सर्वांना, आमच्या कमिटीला खूप खूप आनंद झाला.
अभिमान आहे मला, सार्थ अभिमान आहे, कारण त्यांनी जो मेहनत घेतली, 12-9 महिने जो त्यांनी अभ्यास केला आणि त्या अभ्यासात तिला चीज जो मिळाला आणि 70% मार्क मिळून त्यांनी जो यश संपादन केला, गावातून सर्वांच्या जी 12वीला मुलं होती त्याच्यामधून एक नंबरचा त्यांनी मार्क मिळवले, त्याच्याबद्दल सार्थ अभिमान वडील म्हणून मला नक्कीच राहील. आणि आमच्या देवन्हावे ग्रामपंचायतीचा एक आदर्श आहे का त्यांनी जी 10वीची मुलं असतात किंवा 12वीची मुलं जे यश संपादन केलं असतो त्यांचा सत्कार ते दरवेळी करतात आणि पहिला सत्कार करण्याचा मान हा त्यांना मिळाला, त्याबद्दल मी ग्रामपंचायत वतीने सर्वांचे आभार आहे.